मित्रांनो, शिवसेनेचे दिवंगत माजी आमदार संजय बंड यांच्या पत्नी प्रीती बंड यांनी गुरुवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत Shinde गटात प्रवेश केला. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. विधानसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव ठाकरे गटाची उमेदवारी न मिळाल्याने प्रीती बंड यांनी बंडखोरी करून अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती. त्यानंतर ठाकरे गटाने त्यांना निलंबित केले आहे. संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक सभागृहात आयोजित पक्षाच्या मेळाव्यात प्रीती बंड यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी Shinde गटात प्रवेश केला. यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत, संजय शिरसाट, संजय राठोड, माजी खासदार आनंदराव आडसूळ उपस्थित होते. शिवसेना हे माझे घर होते. आपल्याला कुणीतरी परत बोलावावे असे वाटत होते. आपल्या घराची प्रत्येकजण वाट पाहत असतो, पण विधानसभा निवडणुकीला आता 6 महिने झाले आहेत. आपल्याला आता परत बोलावले जाणार नाही हे स्पष्ट झाल्यानंतर आपण Shinde गटात प्रवेश करण्याचे ठरले. निकालाच्या दिवशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपुलकीने चौकशी केली. शिवसेना Shinde गट हा शिवसेना, भगवा आणि बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन चालणारा पक्ष असल्याने तो जवळचा वाटला, अशी प्रतिक्रिया प्रीती बंड यांनी दिली आहे. जिल्ह्यातील तत्कालीन वलगाव विधानसभा मतदारसंघातून संजय बंड हे शिवसेनेच्या उमेदवारीवर 3 वेळा निवडून आले होते. ते 10 वर्ष जिल्हा प्रमुखही होते. 13 डिसेंबर 2018 रोजी त्यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले होते. त्यांच्या पत्नी प्रीती बंड यांनी 2 वेळा बडनेरा मतदारसंघातून निवडणूक लढवली आहे, पण त्यांना पराभव पत्करावा लागला. बंडखोरी करून निवडणूक लढविल्याने त्यांना शिवसेना उद्धव ठाकरे गटातून निलंबित करण्यात आले होते. त्यानंतर ठाकरे गटाकडून पुन्हा एकदा पक्षात घेतले जाईल या प्रतीक्षेत त्या होत्या, पण ठाकरेंकडून विचारणा न झाल्याने व्यथित होऊन त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.